हॅलो गाईज, मित्रांनो, आज मी आपल्या के एस शेअर मार्केट अकॅडमीच्या माध्यमातून आपल्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करतो. गेली कित्येक दिवसांपासून आपण सर्वजणांनी आपल्या के एस शेअर मार्केट अकॅडमीच्या माध्यमातून सिरीज तुम्ही पाहत आहात आणि वेगवेगळे सिरीजच्या माध्यमातून एपिसोडसुद्धा आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत. तर मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी अशीच खूप महत्त्वाची एपिसोड घेऊन आलेलो आहे, त्याच्यामध्ये गुंतवणूक हा आपला टॉपिक असेल. तर या गुंतवणुकीमधून आपल्याला कशा पद्धतीनं गुंतवणुका केल्या जातात याच्याबद्दलची माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. तर गुंतवणूक करायला खूप मेहनत लागते का? तर गुंतवणुकीला आपल्याकडे तेवढं नॉलेज आहे का? गुंतवणुकीचे तेवढे फॉर्म्युले, त्याचे रोड मॅप, त्याच्या सिस्टम्स ह्या तुम्हाला माहीत आहेत का? केवळ जरी नसतील तर ते माहीत असणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, मी कलीम शेख आपल्या के एस शेअर मार्केट अकॅडमीच्या माध्यमातून मी आज तुमचे पाच मिनिटाचा वेळ घेणार आहे आणि या माध्यमातून तुम्हाला गुंतवणुका कशा करायच्या असतात याबद्दलची माहिती मी देणार आहे. तर मित्रांनो, खूप उत्कृष्ट दर्जेच्या गुंतवणुका करण्यासाठी मोठमोठे स्मार्ट लोक कशा इन्व्हेस्टमेंट करतात, तर त्याच्यामध्ये पहिला टॉपिक असा आहे की स्टॉक. तर हा स्टॉक म्हणजे काय, अनेक साऱ्या कंपन्यांचे वेगवेगळे शेअर्स असतात आणि ते शेअर्स समसमान कंपन्यांचा हिस्सा कंपन्या स्टॉकच्या माध्यमातून ते विकत असतात. तर कोणत्याही कंपनीचा समसमान हिस्सा विकणं म्हणजे शेअर्स विकणं. आता दुसरा गुंतवणुकीचा मार्ग म्हणजे म्युच्युअल फंड आहे. आता म्युच्युअल फंड म्हणजे काय, तर मित्रांनो, म्युच्युअल फंड म्हणजे एकच बा बास्केट आहे जिथे अनेक प्रकारच्या वेगवेगळ्या संपत्ती किंवा स्टॉक्स किंवा बॉन्ड्स, त्याला आपण मालमत्ता म्हणतो, अशी गुंतवणूक एक मॅनेजर असतो, ते वेगवेगळ्या माध्यमातून आपली गुंतवणूक करत असतो. त्यानंतर पुढची गुंतवणूक आहे एस आय पी. आता एस आय पी म्हणजे काय, तर म्युच्युअल फंडमधलाच हा पण एक प्रकार आहे. प्रत्येक महिन्याला तुम्ही ठराविक रक्कम एस आय पीच्या माध्यमातून गुंतवणूक करू शकता. आता कोणाची कॅपॅसिटी शंभर रुपये गुंतवणूक करण्याची असेल, कोणाची दोनशे रुपये करण्याची असेल, कोणाची पाचशे रुपये करण्याची असेल, वेगवेगळे असू शकते. तर फंड मॅनेजर प्रत्येकांचा वेगवेगळा पैसा एकत्र करतो आणि तो फंड वेगवेगळ्या कंपन्यांमध्ये डिवाइड करतो. तर अशा वेगवेगळ्या एपिसोडमधून प्रत्येक गुंतवणुकीवरती सुद्धा वेगवेगळे एपिसोड आम्ही तयार करणार आहोत अगदी डिटेल्समध्ये, पण ते पण पाहायला ऐकायला विसरू नका, तुम्ही तयार राहा. तर त्याच्या पुढे मी तुम्हाला सांगणार आहे स्टॉक एस आय पी. त्यानंतर दुसरी गुंतवणूक आहे S W P, systematic withdrawal plan. जर तुमच्याकडे खूप मोठी रक्कम असेल, जसे की दहा लाख आहेत, पंचवीस लाख आहेत, पन्नास लाख आहे, एक लाख आहेत किंवा एक करोड आहे, अशी वेगवेगळी रक्कम असेल तर तुम्हाला त्या पैशातून तुम्हाला प्रत्येक वर्षी जे मिळणारा C A G R percentage असतो तो तुम्ही प्रत्येक महिन्याला घेऊ शकता. त्यानंतर त्याच्या पुढचा आहे गोल्ड. आता जर एखाद्या व्यक्तीला गोल्डमध्ये गुंतवणूक करायची असेल तर आज गोल्ड आपल्याकडे तोळा, अशा पद्धतीने आपण घेत असतो. मग तेवढे जर पैसे आपल्याकडे नसतील तर तेच पैसे आपण गोल्ड ह्याच्या माध्यमातून ई टी एफ असेल किंवा त्याच्या पद्धतीने वेगवेगळ्या कमोडिटीमध्ये सुद्धा पैसा गुंतवणूक करता येतो, तिथे त्याची अमाऊंट कमी आहे. त्याची माध्यमं आपल्याला समजून घेण्यासाठी तुम्हाला आपल्या K S share market अकॅडमीच्या अशा एपिसोड्समध्ये मित्रांनो तुम्हाला पुन्हा ह्याची तुम्ही प्रतीक्षा करा. आम्ही खूप चांगल्या माहिती गुंतवणुकीच्या डीपमध्ये तुम्हाला देणार आहोत. तर तुम्ही असं कंटिन्यू आपले एपिसोड पाहत राहा. तर तुम्हाला सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या के एस शेअर मार्केट अकॅडमीच्या माध्यमातून सर्वांचं मी स्वागत केलं. आणि आपल्या अकॅडमीच्या माध्यमातून तुम्हाला गुंतवणुका करायच्या असेल, ट्रेडिंग करायचे असेल, आपल्याला फायनान्शियल पद्धतीनं आपल्या पैसा कसा बचत केला पाहिजे, आपल्या पैशाचे कशा पद्धतीने नियोजन केले पाहिजे, त्या पद्धतीच्या माध्यमातून आपण आपला पैसा किती पद्धतीनं वेगवेगळ्या ठिकाणी गुंतवणूक केल्यानंतर आपला पैसा कामाला लावला पाहिजे. तर मित्रांनो, असे एपिसोड पाहण्यासाठी नेहमी तुम्ही तयार राहा. धन्यवाद.